आज या ठिकाणी आम्ही तिरुका या गावामध्ये जी तिरुकाच्या बाजूने जी तिरू नदी या ठिकाणी आहे त्या तिरू नदीवर आहोत. या तिरू नदीवर गेल्या 6 महिन्याखाली 7 बॅरेजेस तयार करण्यात आले, ज्या बॅरेजेसच्या संदर्भामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले. उदगीर विधानसभेचे कार्यसम्राट आमदार कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे साहेबांनी शेतकऱ्यांना नवीन संजीवनी देण्यासाठी आणि एक हरित क्रांती करण्यासाठी या तिरू नदीवर 7 बॅरेजेस तयार केले, असा संजय बनसोडे साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या बॅरेजेसच्या लोकार्पणाच्या वेळेस सांगितलं. त्याच्यावर भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी या बॅरेजेसवर जो खर्च झालेला आहे त्याच्यावरनं प्रश्नचिन्ह उभा केले की या 7 बॅरेजेससाठी 106 कोटी रुपयांचा या ठिकाणी खर्च करण्यात आला, जो खर्च अवाढव्य आहे आणि वस्तुस्थितीला न धरता हा खर्च केलेला आहे, असा आरोप माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी केला. 7 बॅरेजेसला 106 कोटी रुपये खर्चून म्हणजे जवळपास एका बॅरेजेसला 15 ते 20 कोटी रुपये या ठिकाणी खर्च केला गेलेला आहे. आणि आज नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी या बॅरेजेसचं लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळेस जी व्हिडिओ या ठिकाणी मंत्री महोदयांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केले, त्यावेळेस नदीपात्रातलं या ठिकाणी जर पाणी पाहिलं तर अथांग असं पाणी 2 ते 3 किलोमीटरपर्यंत पसरलेलं त्याने पाहण्यात आलं. पण आज जर परिस्थिती या ठिकाणी पाण्याची जर पाहिली म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी असलेलं प्रचंड असं पाणी आज 2-3 मार्च आहे, 3 मार्चला या ठिकाणी पूर्ण नदीपात्र हे कोरडं पडलेलं आहे, पाणी एकदम तळाला गेलेलं आहे, म्हणजे पाणी नसल्यास जमा आहे. या ठिकाणी बॅरेजेसची जर आपण वॉल या ठिकाणी पाहिली तर या ठिकाणी बॅरेजेसच्या वॉलच्या एकदम खाली कडेला थोडंसं पाणी साचलेलं दिसतंय. पूर्ण बॅरेजेस हे कोरडे पडलेले आहेत. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक पदाधिकारी म्हणून या ठिकाणी मला कुणावरही टीका करायची नाही, पण उदगीर विधानसभेला बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी मंत्रिपद मिळालं, तेही अगोदर राज्यमंत्रीपद, आता कॅबिनेट मंत्रीपद, आणि त्या बळावर सन्माननीय संजयजी बनसोडे साहेबांनी प्रचंड असा निधी उदगीरच्या विकासासाठी या ठिकाणी खेचून आणला, असे वारंवार त्यांच्या भाषणातून आणि कार्यकर्त्यांच्या ह्याच्यातून वारंवार सांगितलं जातं की असा नेता या उदगीरला आजपर्यंत झालेला नाही, एवढा निधी कधीही उदगीरसाठी आलेला नाही. पण मला प्रश्न पडतोय की 106 कोटी रुपये खर्च करून जे हे बॅरेजेस तयार करण्यात आलेले आहेत, आज 3 ते 4 महिन्यामध्ये या बॅरेजेसमध्ये या ठिकाणी पाणी शिल्लक नाही, याचं काय कारण आहे?
या बॅरेजेसचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की या बॅरेजेसमध्ये लिकेज आहेत की अजून काही कारणं आहेत की या ठिकाणचं पाणी शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे ज्यावेळेस शेतीला शेतकऱ्यांना आवश्यक असतं त्या उन्हाळ्यामध्ये जर बॅरेजेसमध्ये पाणी राहत नसेल, पावसाळ्यामध्ये जर बॅरेजेस भरून राहत असतील तर त्या बॅरेजेसचा उपयोग काय झाला, 106 कोटीचा उपयोग काय झाला, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी सुजाण नागरिक म्हणून पडत आहे. त्यामुळे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय संजय बनसोडे साहेबांना मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की तुम्ही जे मोठे मोठे आकडे या ठिकाणी उदगीरच्या विकासासाठी निधीचे सांगतायत, ते जे आकडे तुम्ही घोषित करतायत, खरंच ते आकडे विकासामध्ये जातायत, तेवढ्या पैशाचं काम या ठिकाणी होतंय का, हा निधी तुमच्या गुत्तेदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या खिशात जातोय, याचं परीक्षण कुठंतरी होणं गरजेचं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा उद्देश कुणावर टीका करणं किंवा कुणाची बदनामी करणं हा नसून, पण ज्या उद्देशाने विकासाचा गवगवा किंवा विकासाचा एक आभास या ठिकाणी उदगीर विधानसभेमध्ये उभा केला गेला आहे, खरंच तो विकास होतोय का हे पाहणं एक राजकीय कार्यकर्ता म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून, उदगीर विधानसभेतला एक जागरूक नागरिक म्हणून हे आमचं कर्तव्य आहे. आज या ठिकाणी काही कार्यक्रमासंदर्भात मी जळकोट तालुक्यात आलो होतो. त्यावेळेस आमच्या या ठिकाणचे तालुकाध्यक्ष महेश देशमुख आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा हे जे बॅरेजेस केले गेले त्याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही, पाणी तळाला गेलेलं आहे, मग हे पाणी गेलं कुठं? मग या सर्व प्रकरणाची जसं सुधाकर भालेरावांनी या ठिकाणी सांगितलं की 7 बॅरेजेससाठी 106 कोटी हा आकडा अवास्तव वाटतो, तेवढा या ठिकाणी खर्च झालेला नाही किंवा त्या बॅरेजेसचा तेवढा या ठिकाणी तेवढी कॉस्ट नाही, तर त्याचीही चौकशी व्हायला पाहिजे. हे पाणी का शिल्लक राहिलं नाही याचीही चौकशी व्हायला पाहिजे. आणि जर त्यामागची जी कारणं आहेत, त्यामागची जी दोषी लोकं आहेत त्यांच्यावर निश्चितपणे संजय बनसोडे साहेब वॉच ठेवतील आणि त्यांच्यावर कडक कारवाई करतील. कारण की मला बनसोडे साहेबांना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की यासाठी तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही निधी आणताय आणि तुम्ही तो विकास या ठिकाणी उदगीरचा साध्य करण्याचा प्रयत्न करतायत, पण तुमच्या आजूबाजूला असलेली लोकं जी गुत्तेदार असतील किंवा इतर कोणी लोकं असतील त्या पैशाचा विनियोग ते कोणत्या पद्धतीनं करतायत त्याचे चांगलेही परिणाम आणि दुष्परिणामही तुम्हाला भोगावे लागणार आहेत. मागं एका रस्ता रोको आंदोलनामध्ये रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल मी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं होतं की उदगीरच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त निधी आणणारा नेता किंवा आमदार खासदार जर कोणी असेल तर ते संजय बनसोडे साहेब आहेत आणि तो रेकॉर्ड संजय बनसोडे यांच्या नावावर होणार आहे, झालेला आहे. त्याचबरोबर उदगीर विधानसभेमध्ये कोणाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त निकृष्ट दर्जाची कामं झालं असतील तर तोही रेकॉर्ड संजय बनसोडे साहेब यांच्याच नावावर होणार आहे. त्यामुळे त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन अशा तुमच्या म्हणजे आंधळ दळते कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती उदगीर विधानसभेची झाली आहे. त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहे. त्यामुळं या ठिकाणच्या प्रशासनाला आणि सर्व यंत्रणेला मी आव्हान करतो की या बॅरेजेसमध्ये पाणी का शिल्लक नाही याचं उत्तर आम्हाला तरी द्यावंच, त्यासोबत उदगीर विधानसभेमधील जनतेसमोर त्यांनी त्याचं उत्तर द्यावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.